दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नवसंकल्प शिबिर अठरा व एकोणावीस जानेवारीला शिर्डी येथे हॉटेल पुष्पक रिसॉर्टला आयोजित केलेलं आहे. सदर शिबिराला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेजी, पक्षाचे सर्व मंत्री, आमदार, खासदार, निमंत्रित पाचशे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि प्रदेशची कमिटी असे पाचशे जण या शिबिराला शिर्डीमध्ये उद्या आणि परवा उपस्थित राहणार आहेत.
नवसंकल्प शिबिर उद्यापासून शिर्डी या नगरीमध्ये या ठिकाणी होत आहे. जगभरामध्ये शिर्डीचं स्थान एक श्रद्धेचं ठिकाण म्हणून प्रचंड प्रमाणावरती सर्व धर्मी येणाऱ्या भाविकांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहेच, पण या शहरामध्ये आल्याच्या नंतर एक आत्मविश्वास मिळतो, नवीन ऊर्जा मिळत असते, श्री साईंच्या दर्शनाची प्रेरणाही प्रत्येकाला मिळत असते. अशा वेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अभूतपूर्व यश दिल्याच्या नंतर पुढच्या वर्षभराचं, पुढच्या पाच वर्षाचं एक विचारमंथन करावं या दृष्टिकोनातूनच या ठिकाणी आम्ही शिबिर आयोजित केले. याला छगनरावजी भुजबळ, दिलीप वळसे पाटील साहेब, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, सर्व विधिमंडळातील सहकारी, मंत्रिमंडळातील सहकारी, पक्षाचे प्रदेश पातळीवरील उपाध्यक्ष, सरचिटणीस, सर्व जिल्ह्यांचे अध्यक्ष, फ्रंटल सेलचे महिला, युवक, युवती, विद्यार्थी, अल्पसंख्याक, इतर मागासवर्गीय, सामाजिक न्याय या सेलचे राज्यस्तरीय अध्यक्ष, राज्यभरातल्या विविध जिल्ह्यांतील जिल्ह्यांच्या महिलांच्या अध्यक्षा, इतर प्रमुख निमंत्रित पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे दोन दिवसीय आम्ही नवसंकल्प शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार तेवीसमध्ये जून महिन्यामध्ये स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचाराचा वारसा मनामध्ये ठेवत आम्ही सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या लोकशाहीच्या माध्यमातून एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला पुरोगामी विचारांची दिशा दिली. सुसंस्कृत नवमहाराष्ट्र घडवण्याचं काम स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्याच्या निर्मितीपासून झालं. त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा आम्हाला सर्वांना सातत्याने मिळाला. म्हणून या सगळ्या परिसराला यशवंतराव चव्हाण नगरी या नात्याने, या नावानेच आम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणाने जमणार आहोत. चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवत असताना पुरोगामी विचाराचं राजकारण केलं, सुसंस्कृत विचाराचं केलं. बेरजेच्या राजकारणावरती सुद्धा त्यांनी सातत्याने भर ठेवला. पण त्याहीपेक्षा नवमहाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या सर्वदूर क्षेत्राला चालना देण्याचा प्रयत्न सहा दशकापूर्वी केला. त्या कालावधीमध्ये कृषी, सहकार, बेरोजगारांच्यासाठी सुद्धा दृष्टपणाने विचार करत एम I D C स्थापन करत राज्याच्या वेगवेगळ्या परिसरामध्ये सुद्धा उद्योग निर्माण व्हावेत, सहकाराच्या माध्यमातून साखर कारखानदारीचं एक जाळं महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हावं असा विचार आदरणीय चव्हाण साहेबांनी केला. स्वर्गीय वसंतदादा यांनी सुद्धा या संबंध क्षेत्राला पुढे नेण्याच्या, गती देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा कार्य त्या कालावधीमध्ये केलं. आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतल्याच्या नंतर टीका टिप्पणी जरूर त्या कालावधीमध्ये झाली, परंतु एका ठाम भूमिकेतून आम्ही या निर्णयावरती वाटचाल करण्याचा प्रयत्न केला. अजितदादांच्या नेतृत्वामुळे अर्थमंत्री म्हणून त्यांनी काम करत असताना महाराष्ट्राला सुद्धा त्यावेळच्या सरकारच्या माध्यमातून गती देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. लोकसभेमध्ये आम्हाला फारसं यश मिळू शकलं नाही. एक खोटा अपप्रचार देश पातळीवरती, राज्य पातळीवरती झाला. या साऱ्याचा परिणाम राज्यामध्ये सुद्धा महायुतीला केवळ सतरा जागांच्या वरती समाधान बाळगावं लागलं होतं. अशा वेळेला आमच्या नेतृत्वाच्या क्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये केला गेला होता. परंतु विचारापासून ठाम असलेल्या आम्ही सर्वांनी, विचारांनी ठाम असलेल्या आम्ही सर्वांनी त्याच मार्गाने पुढे जाण्याचा ठरवलं. आणि मग महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्यासाठी केलेली वीज बिलाची, शेतीपंपाची थकबाकी, माफ करण्याचा घेतलेला क्रांतिकारी निर्णय असेल, सोयाबीन इतर शेतकऱ्यांच्यासाठी घेतलेले धोरणं असतील, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी निर्यातीचं धोरण शिथिल करण्यासाठी केंद्र सरकारकडे आम्ही घेतलेला आग्रह असेल, याच्यातून महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर वातावरणात बदलायला सुरुवात झाली. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही जनसन्मान यात्राही संबंध महाराष्ट्रामध्ये नियोजित केली. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा, मी स्वतः, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, त्या त्या जिल्ह्यांतील आमचे सर्व मंत्री, विधानसभा सदस्य यांना सोबत घेत आणि आमचे सर्व राज्याचे फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी यांना सोबत घेत महाराष्ट्रामध्ये आम्ही जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी केली. अभूतपूर्व महिलांचा प्रतिसाद त्यावेळेला मिळाला. लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांच्यापर्यंत जात असताना त्या योजनेच्या बद्दलसुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडून झाला. सुद्धा सातत्याने टीका टिप्पणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली.
दोन दोन बूम कशाला ठेवले?
तो महाराष्ट्रामध्ये कसोशीने या योजनेची अंमलबजावणी झाली, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी झाली.
तीन बूम.
आणि विधानसभेला जर का आपण पाहिलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकोणसाठ जागांवरती पक्षाच्या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढलो होतो.
जागा अडून ठेवली.
एकेचाळीस जागेवरती फार मोठ्या फरकाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश त्या ठिकाणी मिळालं. महायुतीला सुद्धा दोनशे सदोतीस जागांच्या वरती यश मिळालं. भारतीय जनता पक्षाला जवळपास एकशे तेहतीस अधिक चार, शिवसेनेला सुद्धा छप्पन अधिक तीन किंवा सत्तावन्न अधिक तीन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक्केचाळीस जागा. राज्याच्या स्थापनेपासून कुठल्याही एका पक्षाला सुरुवातीच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये दीर्घकाळ काँग्रेसच सत्तेवरती राहिली, पण काँग्रेस असेल किंवा नंतर निवडणूकपूर्व युतीमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा एकेकाळी कुलसुद्धा या राज्यामध्ये होतं, त्यांना जेवढे यश नसेल मिळालं, यावेळेला महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या पदरामध्ये प्रचंड प्रमाणात यश त्या ठिकाणी दिलं. आज राज्यामध्ये देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली सरकारचं काम सुरू आहे. अशा वेळेला पक्ष संघटन मजबूत करणं, नवसंकल्प मनामध्ये ठेवत त्या दृष्टिकोनातून पक्षाचं धोरण शिवशाहू फुले आंबेडकरांचं सामाजिक समता आणि त्याचबरोबर ती वेगवेगळ्या नवीन विकासाच्या दिशा घेत महाराष्ट्रामध्ये काम करणं हे सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून माझ्यासमोर एक राजकीय आव्हान नक्कीच आहे की पक्षाचं संघटन मूलभूत बूथपासून ते राज्यस्तरावरती अधिक मजबूत करणं, शिस्त पक्षामध्ये आणणं, त्याचबरोबर ती व्यापकतेचा जनाधार संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून एक कार्यक्रम आम्ही सुरू करणार आहोत. त्यामध्ये सदस्य नोंदणी अभियान हे सुद्धा महत्त्वाचं राहणार आहे. त्याची कालमर्यादा आम्ही निश्चित करणार आहोत की कुठल्या तारखेपर्यंत सभासद नोंदणी अभियान हे पूर्ण केलं जाईल. त्यालासुद्धा डिजिटल स्वरूप आणि इतर या बाबतीमध्ये सुद्धा कशा पद्धतीने आम्ही ते ठेवणार आहोत हे सुद्धा उद्या प्रत्यक्षात राष्ट्रीय अध्यक्ष, कार्याध्यक्ष, मी, भुजबळ साहेब आणि इतर सर्व दिलीपराव असतील, इतर सर्व नेते मंडळींच्या सदस्य नोंदणीच्या अभियान नोंदणी करून आम्ही त्या अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी करणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या याचिकेच्यामुळे गेले दोन वर्ष महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती काही ठिकाणचा अपवाद वगळता अस्तित्वात नाही. अशा वेळेला ज्या कारणांच्यासाठी स्वर्गीय चव्हाण साहेबांनी स्थानिक नेतृत्व तयार करण्याच्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती केली, त्या निवडणुकासुद्धा दीर्घकाळ ज्या रेंगाळलेल्या आहेत त्या आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर नजीकच्या कालावधीमध्ये होतील. अशा वेळेला पक्षाचं संघटनसुद्धा मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये अधिक दिशा त्या ठिकाणी देणार आहोत. वेगवेगळ्या विषयावरती चर्चा त्या ठिकाणी करत असतानाच वाढतं नागरीकरण, नागरीकरणाचे वेगवेगळे प्रश्नही आहेत. वातावरणीय बदलाच्यामुळे होत असलेला अनेक पद्धतीचा बदल आपण पाहतो आहोत. अवकाळी पाऊस किंवा वातावरणीय बदलाच्यामुळे होत असणारे परिणाम कृषी क्षेत्रावरती असतील, मानवी जीवनावरती असतील, या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही काही चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेलं एक वेगळं स्थान अशा वेगवेगळ्या विषयांच्या वरती सुद्धा या दोन दिवसीय शिबिरामध्ये आम्ही त्या ठिकाणी चर्चाही करणार आहोत, नवीन दिशाही त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आजपासूनच राज्यभरातील प्रतिनिधी येण्याची सुरुवात त्या ठिकाणी झाली. महिलांचं संघटन असेल, युवकांचं असेल, कार्यकर्त्यांच्या अधिक चैतन्यमय वातावरणामध्ये पक्षाला मजबूतीच्या विचारापासून पर्यंत नेण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलायची असतील तेही आम्ही काही निर्णय याच शिबिराच्या माध्यमातून त्या ठिकाणी घोषित करणार आहोत. उद्याच्या दोन दिवसीय असणाऱ्या या नवपर्व शिबिराच्या माध्यमातून आपल्यासमोर याचा माहिती या ठिकाणी ठेवली.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.